काल अंबाजोगाई लातूर या रस्त्यावर अ, बरकते शेत फार्म हाऊसच्या जवळ एक हुंडाई ॲसेंट कार आणि स्कॉर्पिओ यामध्ये अपघात झाल्याची माहिती आम्हाला भेटल्यामुळे आम्ही व आमचा स्टाफ त्या ठिकाणी सदर ठिकाणी गेलो असता ॲसेंट कारमधील तीन व्यक्ती म पाचपैकी तीन व्यक्ती मयत झाल्याचे आम्हाला दिसून आले. तसेच स्कॉर्पिओ गाडीमधील सहा सात लोक होते, त्यामध्ये ते जखमी आलेले आहेत. मयतांची नावे आहेत अमित सुभाष देशमुख, राहणार आर्वी, तालुका जिल्हा लातूर, पृथ्वी रमाकांत जाधव, राहणार खानापूर, जिल्हा लातूर, निजमुद्दीन फसुद्दीन शेख, राहणार आर्वी, तालुका जिल्हा लातूर हे मयतांची नाव आहे. आणि जखमी हे आहेत वीरभद्र उमाकांत स्वामी, प्राची गंगासागर स्वामी, अश्विनी गंगासागर स्वामी, सरस्वती वीरभद्र स्वामी, महेश रमाकांत स्वामी, गणेश रमाकांत स्वामी हे सर्व राहणारे हे आरजखेडा येथील आहेत. अ, तर दिशान इस्माईल सय्यद अ, राहणार काळीगल्ली लातूर, अरबाज रहमत शेख राहणार रेणुकानगर लातूर असे जखमी लोकांची नावे आहेत. सदरचा अपघात हा साडेनऊ ते दहाच्या दरम्यान अ, बरकतेच्या शेताजवळ अंबाजोगाई लातूर या रस्त्यावर झालेला होता.